आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
अतिदुर्गम भागात जाणारी खेड ते वडगाव एस टी बसची दुरावस्था व चालकांची प्रवाशांना शिवीगाळ. खेड तालुक्यातील अतिदुर्गम भाग म्हणजे वडगाव येथे जाण्यासाठी जो रस्ता आहे अवघड नागमोडी व चढ उताराचा असताना खेड आगारातून सुटणाऱ्या खेड वडगाव एस टी बसेस या प्रवासी वाहून नेण्याच्या दर्जाच्या नसतात. वर चालक प्रवाशांना शिवीगाळ करण्याचा प्रकार दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी खेड ते वडगाव सायंकाळी साडेचार वाजता सुटणारी गाडी तब्बल एक तास उशिरा म्हणजे पाच वाजून तीस मिनिटांनी सुटली. त्या बसमध्ये चढत असताना चालक शिवीगाळ करतच गाडीत चढला. गाडी माझी गाडी काढून घेतली, अशी ही नादुरुस्त गाडी दिली आहे. हाताला दुखापत झालेला, प्लास्टर असलेला प्रवासी जाऊन बोनेटवर बसला. तसा चालकाने गाडी बंद केली व प्रवाशाला हीन पद्धतीने तेथून हाकलले, जसे चालक प्रवाशांना फुकट नेतोय. त्यानंतर प्रवास प्रवासी जेव्हा त्याच्या स्टॉपवर उतरल्यावर प्रवाशांच्या समोर त्या प्रवाशाला शिवीगाळ करत म्हणाला, ही गाडी तुटलेली असताना बोनेटवर बसतो, ह्याला दिसत नाही का? प्रवासी भरलेली एस टी आपण वाहून नेणार आहोत, ती चांगली आहे की नाही हे पाहणे काम चालकाचे असताना मोडलेली आणतो कसा? चालकाला फक्त दिवस भरायचा आहे का? प्रवाशांचा यांना देणं घेणं देणं घेणं नाही. वर प्रवाशांना बिनदिक्कत शिवीगाळ करणे म्हणजे प्रवाशांची ही थट्टाच आहे. मुळात घाटमाथ्यावरून आलेले सर्व चालक वाहक हे इतक्या हीन वागणूक देतात, शिवीगाळ करतात, वयोवृद्ध महिला व पुरुषांना हिडीसपिडीस करतात, हे पाहवत नाही असे क प्रवासी बोलत होते. अतिदुर्गम भागात राहणाऱ्या जनतेवर चाललेला हा अन्याय आहे. गाडी वेळेवर सोडणार नाहीत, नियंत्रण कक्षात विचारायला गेल्यावर लक्ष देणार नाही. उद्धटपणे उत्तरे देण्यात खेड आगाराचा महाराष्ट्रात पहिला क्रमांक लागतो व प्रवाशांच्या जीवितास धोका निर्माण होईल व प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करतील कसे, हे खेड आगारातून चाललेला अमानुष अत्याचार प्रवासी सहन करत आहेत. आता प्रवाशांनी असे ठरवले आहेत की आम्ही अत्याचार सहन करणार, परंतु आमची अट आहे की आम्हाला फुकट न्यावे. यासाठी लवकरच एस टी महामंडळाचे रत्नागिरी जिल्हा विभागीय नियंत्रक यांचा जाहीर सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्याचे प्रवाशांनी योजले आहे.